जनता इंग्लिश स्कूल वडनेर भैरव शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पोपटरावजी पवार साहेब.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Good morning. 8 जानेवारी 2025. सकाळी सकाळी एक वेगळाच पक्षी आलेला आहे आणि तो टॉक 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 असा आवाज करतोय. मला माहीत नाही कुठला पक्षी आहे. तुम्हाला जर माहिती असेल या पक्षाबद्दल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आपला आज पूर्वनियोजित दौरा आहे वडनेर भैरवला. दुपारी जवळपास 1 वाजता आपल्याला निघायचं आहे चांदवडवरून. तर चला, मस्तपैकी आता मनीमाऊला आपण दूध किंवा चीज देऊ. दूध जरा जास्त गरम आहे, त्यापेक्षा तिला आपण चीज देऊ. चीज खाल्ल्यानंतर मग आपण आंघोळ बिंघोळ करून येऊ. त्यानंतर तिला दूध पण देऊ थोडंसं. तर आज विज्ञान प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे वडनेर भैरवला आणि ज्यांना मी घेऊन जाणार आहे ते प्रमुख पाहुणे आहेत. तर आजचा दिवस जवळपास 1 वाजेपासून जवळपास 6 वाजेपर्यंत आपण वडनेर भैरवला असणार आहोत. तर थोड्या वेळ बसूया आपण जवळपास 12 वाजेपर्यंत दुकानावर, त्यानंतर जाऊया गाडीवर. म्हणजे आजचा दिवस आपला पूर्ण होऊन जाईल, मानधन पण मिळेल. तर आता मस्त मी आंघोळ करतो, माऊला देऊन टाकतो चीज. क्या हुआ है? क्या नाम है वायरस का? आपका मुंह दिखाओ ना, नाम बताओ आपका. अरे बापरे, बाय करो, बाय बाय. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत वडनेर भैरव सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल. विज्ञान प्रदर्शन बघायचं आहे आपल्याला. आणि हे लाईट लागणार, क्या बात आहे. वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. धुरांपासून डोळ्याची काळजी घेतली जाते, कमी जास्त.
Here now, I request to Janta Vidyalaya Vadner Bhairav's respected principal, Shri Ambadas Mate sir, to welcome with the courteous words.
दिनांक 7 आणि 8 या 2 दिवशी अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न करण्यात आलेले आहे. जनता इंग्लिश स्कूल वडनेर भैरव शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पोपटरावजी पवार साहेब.
तर मित्रांनो, विज्ञान प्रदर्शन बघितलं आणि बक्षीस समारंभ, आभाराचे भाषणं ऐकले आणि मग आता थोडा कंटाळा आला तर शाळेच्या आवारामध्ये मस्त फेरफटका मारतो. गाडीमध्ये येऊन बसलेलो आहे. थोडीशी झोप पण लागते, कारण आपण डबल डबल जेवण केलेलं आहे. घरी पण जेवण झालं, कार्यक्रमात पण जेवण झालं. 5:30 वाजले आणि आता कार्यक्रम संपलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक आपापलं प्रशस्तीपत्र, बक्षीस घेऊन आपल्या आपल्या शाळेकडे चाललेले आहेत. तर आता आमचेही पाहुणे येतील आणि मी पण आता घराकडे जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.